अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे 28 जूनला शक्ती प्रदर्शन. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या मानधनवाढीसह इतर मागण्या मार्गी लावण्यासाठी शासनावर दबाव आणण्याकरिता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 जूनला मुंबईतल्या आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. बेलापूरमध्ये काल ICDS आयुक्त कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधी बैठक अत्यंत खेळीमेळीच्या व सकारात्मक वातावरणात पार पडली. या बैठकीनंतर झालेल्या कृती समितीच्या बैठकीत शक्ती प्रदर्शन करण्याचा निर्णय देण्यात आला. यामध्ये संघटनेच्या सर्व जिल्ह्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीने केले आहे. सेवा व मदतनीसांना प्रत्येकी 10,000 मानधन वाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर केल्याचे मान्य केले. मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. ग्रॅज्युएटीबाबत निर्णय घेण्यात आला असून निधी मंजूर करण्यात येईल. 2022च्या आधी नियुक्त 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात येईल. सुपरवायझर पदाची भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान 4000 करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रक्कम 3 महिन्याच्या आत दिली जातील. मोबाईल व पोषण ट्रॅक ॲपचे प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्जची रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. नागरिक प्रकल्पाची अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 8 किमीपेक्षा जास्त अंतरावर बोलावल्यास TA DA देण्याचा आदेश काढला जाईल. 5 व 10 वर्षात मिळणारी केंद्रीय वाढ रुपये 31 व 32 तसेच 10, 20, 30 वर्षाच्या सेवेनंतर मिळणारी 3, 4, 5% वाढ फरकासहित देण्यात येईल. आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील. तसेच आहार व इंधन दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा केला जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचण्याच्या मागणीवर विचार केला जाईल. बैठकीत कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Subha Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajendra Bawake, Sangeeta Kamble, Rajesh Singh, Nilesh Datkhile सहभागी झाले होते. प्रशासनाच्या वतीने उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोढे काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते.